परभणीत भीमसैनिकाचा मृत्यु झाल्याच्या निषेधार्थ हुपरी कडकडीत बंद. परभणी येथील घटनेत पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीने शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा आंबेडकरी तरुण संविधानाच्या रक्षणार्थ पोलिसांच्या कस्टडीत शहीद झाला आहे. सोमनाथचा मृत्यू संशयास्पद असून याच्या निषेधार्थ सर्व आंबेडकरी व संविधानवादी जनतेने आज हुपरी बंद हाक दिली होती. त्या अनुषंगाने हुपरी शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. सकाळी निषेध मोर्चा काढण्यात आले. तो मोर्चा हुपरी पोलीस ठाण्यात येऊन संपन्न झाला. यावेळी बौद्ध समाजाचे मंगलराव माळगे, किरण सुकुमार कांबळे, आनंदा बदाम कांबळे, पांडुरंग मानकापुरे आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना मान्यवरांनी शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूस दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, आंदोलकावरील सर्व गुन्हे मागे घ्यावे, अटकेतील सर्व आंदोलकांची सुटका करावी, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावे असे निवेदन हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चौखंडे यांना देण्यात आले. यावेळी बौद्ध समाजाचे डॉक्टर सुभाष मधाडे, विद्याधर कांबळे, रवींद्र कांबळे, डॉक्टर स्वप्नील हुपरीकर इत्यादी आंबेडकरवादी व संविधानवादी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागे रे मोबाईल.
परवाच्या मंगळवारी जो परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा परिसरामध्ये असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड करून काही समाजकंटकांनी ती मुद्दामहून खोडसाळपणाने मोडतोड केली आहे. त्या मोडतोडीच्या निषेधार्थ आम्ही यापूर्वी दोन दिवसापूर्वीच या पोलीस स्टेशनला त्याचं आम्ही जो निषेध करतो म्हणून त्यांना एक यापूर्वी दोन दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं. आत्ता आज हुपरीमध्ये काल जो प्रकार झाला, सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या कस्टडीत मारहाण करून त्यांना मृत्यू पावला आहे. तो जो शहीद झाला सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळावा म्हणून आज हुपरीमध्ये सर्वांनी बौद्ध समाजाच्या वतीनं बंद पुकारला. त्याला हुपरी गावकऱ्यांनी प्रतिसाद देऊन हुपरी बंद केलेले आहे. याबद्दल हुपरीकरांचं मी मनापासून आभार मानतो. आणि पोलीस स्टेशननं सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीत जो प्रकार घडला आहे त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर या पाठीमागं मास्टरमाइंड कोण आहे शोधून काढावं एवढी विनंती करतो. यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे.